NARKHED शहरातील ओव्हरब्रिजजवळील रस्त्यावर बाहेर गावातील शाळांचे विद्यार्थी तसेच प्रवासी हे बसची वाट पाहत तासनतास उभे असतात. येथे प्रवाशांसाठी सध्या एका निवाऱ्याची म्हणजे टीन शेडची गरज आहे, अशी मागणी बाहेरगावच्या विद्यार्थ्यांची आहे. बस किंवा ऑटो मिळेपर्यंत विद्यार्थी आणि प्रवासी तिथे थोडा वेळ बसची वाट पाहत आराम करतील. या टीनशेडमुळे त्यांची उन्हाळा आणि पावसामुळे त्यांना थोडा आधार मिळेल आणि तिथे पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय व्हायला पाहिजे, कारण विद्यार्थ्यांना तहान लागली की ते बाजूच्या बिअर बारमध्ये पाण्यासाठी त्यांना जावे लागते, हे मात्र चुकीचे आहे. नरखेड शहरातील काही सक्रिय संघटनांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून ओव्हरब्रिजजवळील रस्त्याच्या बाजूला एक छोटेसे टीनशेड बनवून प्रवाशांना आणि विद्यार्थ्यांना दिलासा मिळेल. मात्र आता त्या ठिकाणी प्रवाशांसाठी सुविधा केव्हा उपलब्ध होणार, आणखी या गोष्टीला किती वर्ष लागतील, हे मात्र पाहण्यासारखे आहे.